मित्रांनो, रासायनिक खतं किती घातक आहेत आपल्या शेतमालासाठी तर तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, हे माझे कांदे आहेत. हे कांदे आहे ना आणि हे कांदे दोन्ही एकाच वेळी लावले. याच्यामध्ये फरक एवढाच आहे की पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर या कांद्यांना कोणत्याही प्रकारचं रसायन वगैरे, त्याच्यामध्ये पेस्टिसाइड्स, कोणत्याही प्रकारचं युरिया, डी ए पी, विविध प्रकारची रासायनिक खाद आपण टाकलेली नव्हती या शेतामध्ये. तर तुम्ही पाहू शकता याची स्ट्रेंथ वगैरे कशी आहे कशी नाही या पिकाची. आणि एकाच दिवशी लागण केले असल्यामुळे हे पाहिजे माझ्या काकांची पिके, हे आहेत आमचे आणि हे आहेत माझ्या काकांचे. तुम्ही पाहू शकतात किती डिफरन्स आहेत. म्हणून मित्रांनो, मी कायम सजेस्ट करतो, माझ्या वडिलांनाही सांगतो आणि विविध जे शेतकरी माझ्या संपर्कात येतात त्यांनाही सांगतो, आपण रासायनिक खतांचा कमीत कमी वापर केला पाहिजे, ज्याच्याने आपल्या जमिनीची सुपीकता कमी होते, कमी होत चाललेला आहे. आणि हे हा जो प्रकार आहे जमीन सुपीकता कमी होण्याचा, त्याला एकमात्र कारण म्हणजे रसायन. रसायन खतांचा वापर कमी केला तर शंभर टक्के आपल्याला आपल्याला जो आपला उत्पादक आहे, उत्पादन घटक आहे, तो शंभर टक्के वाढूनच भेट भेटणार आहे.